So yes, welcome to our home. Hi, hello, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत sweden मध्ये आणि sweden मधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही नुकतंच शिफ्ट झालो आहोत sweden मध्ये आणि भारतातून आल्यानंतर sweden मध्ये आल्यानंतर भरपूर साऱ्या गोष्टी आम्हाला नवीन होत्या. म्हणजे जरी आम्ही पहिल्यांदा तिकडे राहून आलेलो असलो तरीसुद्धा अगदी झिरोपासून स्टार्ट होतं. म्हणजे सगळ्याच गोष्टी आम्हाला नवीन घ्यायच्या होत्या. जसं की तुम्ही बघितलं घर, त्याच्यानंतर फर्निचर, त्याच्यानंतर घरात लागणाऱ्या गोष्टी, ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ना, ह्या सगळ्या आम्ही नवीन घेतलेल्या आहेत आणि अगदी झिरोपासून स्टार्टिंग आहे. त्याच्यामुळे सगळं एकदम नाही का नव्याने सुरुवात आहे आमची, ही न्यू बिगिनिंग आहे. आणि आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आमचं फर्निचर आलं होतं आणि आम्ही दोघांनी मिळून ते फर्निचर लावलं, घरात छान सेट केलं आणि आता आमचं घर बऱ्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट घर सेट झालेलं आहे आणि सगळं फर्निचर लागलेलं आहे. तर आता आमचं घर कसं दिसतंय हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे थोडक्यात आपली home tour च असणार आहे. सो चला, तुम्हाला पण बघायला ते खूप जास्त आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो आता जिथे मी उभी आहे ना, ते आहे आमच्या बिल्डिंगचा एंट्रन्स आणि बिल्डिंगचा एंट्रन्सच इतकं सुंदर केलेलं आहे ना, आम्हाला आले आले इतकं आवडलं. सो तुम्ही बघू शकता, येल्लो आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे आणि मी तर आल्या आल्या विक्रांतना म्हटलं होतं की इथं फोटोज वगैरे खूपच छान येणार. सो येस, आणि बाहेरची जी एक्सटिरियर आहे ना, सो ते पण खूप छान आहे. ब्लॅक कलरची पूर्ण बिल्डिंग आहे आणि दिसताना एकदम छान क्लासी लुक येतो. सो तुम्हाला थोड्या वेळात ते दिसेलच. आणि आता एंट्रन्स तुम्ही बघू शकता, असा छान मोठा आहे, स्पेशियस आहे एकदम. आणि इथे अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट मला अशी वाटली ना की इथे इलेक्ट्रिक चार्जेस जे असतात ना, तर ते प्रत्येक तासानुसार चेंज होत असतात. सो तुम्हाला इथे पूर्ण दिसत असतील, म्हणजे समजा 10 ते 11चा असेल टायमिंग किंवा 5 ते 6चा टायमिंग असेल, तर तो टायमिंगमध्ये इलेक्ट्रिक चार्जेस जे आहेत ते किती हाय असतात किंवा किती लो असतात, इथे सगळं आपल्याला दिसतं. मग त्याप्रमाणे मग आपण आपली जी कामं आहेत ती अरेंज करू शकतो. म्हणजे वॉशिंग मशीन लावणं असू दे किंवा डिशवॉशर लावणं असू दे किंवा अगदी काही कुकिंग करणं असू दे, इंडक्शन, बऱ्याच गोष्टी इथे इलेक्ट्रिसिटीवर चालतात. तर त्याच्यामुळे ही गोष्ट खरंच खूप गरजेची आहे. आपल्याला माहिती पडतं की कधी काय रेट कसे वाढलेले आहेत किंवा कधी कमी झालेले आहेत ते. सो चला, आता आपण जाऊया घरी.
सो आपण आलेलो आहोत सेकंड फ्लोअरवर आणि सेकंड फ्लोअरला आमचं घर आहे आणि लिफ्टमधून आल्या आल्या लगेचच आहे इथे. तर चला. So yes, welcome to our home. आणि घरात एंट्री केल्या केल्या सगळ्यात पहिल्यांदा तर इकडे शू रॅक ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आमचे सगळ्यांचे <laughs> शूज आहेत ऑब्व्हियसली. सो एंट्रीच्या इथे एक कॅबिनेट दिलेला आहे. जेव्हा आम्ही आलो ना तेव्हा हे पहिल्यापासूनच दिलेलं होतं. सो याच्या आतमध्ये ना आम्ही सगळे आमचे जर्किंग्स वगैरे हँग केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर इथे जर काही वेट जर्किंग असतील, बाहेर पाऊस पडत असेल तर ते आपण इथे हँग करू शकतो. आणि विहिकाच्या स्ट्रोलरसाठी इथे एक आता मस्त जागा मिळून गेली आम्हाला, त्याच्यामुळे तिचं जे स्ट्रोलर आहे ते आम्ही इथे ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर इकडे आहे काऊ बेल, जी आम्ही घेतली होती स्वित्झर्लंडवरून. तर ही स्वित्झर्लंडची आठवण आहे आणि ती आम्हाला इतकी आवडली होती ना, सो मी म्हटलं की आपण छान एंट्रीलाच इथे लावूया, दिसायला पण छान दिसते आणि नेहमी त्याची आठवण येत राहील घेतली आहे तर. सो येस, असा आहे इथला असा छोटासा एंट्रन्स. एंट्री केल्या केल्या इथे येतो आपला लिव्हिंग रूम, लिव्हिंग एरिया आहे. आणि लिव्हिंग एरियामध्ये आमचा जो सोफा आम्ही घेतलेला होता, सो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा सोफा असा सेट केलेला आहे. इथे 3 सीटर्स आहेत आणि इकडे आपले 2 सीटर्स आहेत. आणि इतका सोफा कम्फर्टेबल आहे ना, म्हणजे आपण दिवसभर काम करून इथे बसलं ना की सगळा थकवा जातो आपला, एवढं छान रिलॅक्सिंग आहे. त्याचबरोबर इकडे इतक्या मोठ्या मोठ्या छान विंडोज आहेत ना, त्याच्यामुळे सूर्यप्रकाश सकाळी सकाळी तर इतका छान सूर्यप्रकाश घरामध्ये येतो आणि खूप फ्रेश वाटतं. त्यामुळे अशा छान मोठ्या मोठ्या विंडो आहेत आणि तुम्ही बघू शकता पूर्ण वॉलभर विंडोज आहेत आणि टीव्ही युनिट आहे. सो टीव्ही युनिट खरं तर आम्ही सोफ्याला मॅचिंग असा घेतलेला आहे, जेणेकरून तो असे एक छान सेट दिसेल एकदमच. आणि आतमध्ये पण कॅबिनेट्स आहेत, ग्लास आहे वरून, जेणेकरून आत्ता तरी सध्या विहिकाचे सगळे बुक्स वगैरे तिथे ठेवलेले आहेत. तर येस, ते एक आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे हे जे फ्लॉवर्स तुम्हाला दिसत आहेत ना, तर हे रिअल फ्लॉवर्स आहेत आणि हे आमच्या फ्रेंड्सनी आम्हाला दिलेले आहेत. तर ते घरामध्ये ठेवल्यानंतर खरंच खूप छान शो आलेला आहे आणि त्याचे कलर्स वगैरे इतके सुंदर आहेत ना, मला बघूनच खूप आवडले होते. सो इथे एक टेबल आम्ही असा छान ठेवलेला आहे, जेणेकरून आपले मोबाईल चार्जिंग वगैरे लावू शकतो आपण इथे. आणि इकडे आम्ही ठेवलेला आहे आमचा छोटासा गुगल नेस्ट. तर ते त्याच्यावर आहे ना सकाळी सकाळी काम करताना छान गाणे वगैरे ऐकायला खरंच खूप छान वाटतं. So hey Google, how are you?
I'm fine. You're very kind to ask, especially in these tempestuous times.
<laughs> तर येस, असं सकाळी सकाळी. आणि विहिका आहे ना, मला बघून आहे ना विहिका पण म्हणती, hey Google stop, hey Google काय प्ले सॉन्ग वगैरे असं बोलत असती ती. तर तिला पण हे माहिती पडलेलं आहे आता. तर येस, हा आपला आहे इकडे सोफा आणि लिव्हिंग एरिया.
तर हे आहे आपलं किचन आणि किचन जे आहे हे पूर्णपणे व्हाईट कलरचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि खरं तर किचन म्हणलं की आपल्या सगळ्या गृहिणींचा भरपूरसा वेळ जो आहे हा किचनमध्येच जातो, बरोबर की नाही? म्हणजे किचनमध्ये आपण एवढा छान टाइम स्पेंड करतो इथे, त्याच्यामुळे आपल्या सगळ्या मनासारख्या गोष्टी आपल्याला किचनमध्ये ठेवता येतात. तर येस, इथे आहे फ्रीज आणि फ्रीजवर सगळे आपले सोवेनियर्स लावलेले आहेत. जिथे जिथे आम्ही जाऊन आलेलो आहोत तिथले तिथल्या आठवणी आहेत या खरं तर. तर इकडे आहे फ्रीज. त्याच्यानंतर कॉर्नरलाच ना इथे इंडक्शन आहे आणि ह्या इंडक्शन जो आहे ना हा 4 बर्नरचा आहे, तुम्ही इथे बघू शकता. सो आपला जो फुल्ली टच आपला इंडक्शन आहे. त्यानंतर इंडक्शनच्या खालीच तुम्ही इथे बघू शकता इकडे आहे ओव्हन, जिथे आपण छान छान काही बेकिंगचे पदार्थ असतील तर ते करू शकतो. त्याच्यानंतर इकडे सगळे ड्रॉवर्स दिलेले आहेत जिथे कटलरीज आणि काही मोठे-मोठे जे भांडे वगैरे असतात सो ते इथे आपण ठेवू शकतो, तुम्ही बघू शकता इकडे आहे. त्यानंतर इथे मोठी-मोठी भांडी जी आहेत ती इथे सगळी ठेवलेली आहेत. त्याच्यानंतर वर इकडे सगळे आपले डाळी वगैरे ज्या असतात तर त्याच्यासाठी छान केबिन्स दिलेले आहेत. त्यानंतर इकडे आपले सगळे प्लेट्स आहेत, त्याच्यानंतर बाउल्स आहेत छोटे-छोटे आणि ग्लासेस आहेत, कप्स आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. तर त्याचबरोबर इथे आहे सिंक आणि सिंक बऱ्यापैकी मोठा आहे, तुम्ही बघू शकता. दोन पार्टमध्ये असं डिवाइड केलेलं आहे आणि इकडे आपण छान ओले भांडे जे असतात ते इथे छान ठेवू शकतो. आणि इकडे कोपऱ्यात आपलं हॉट वॉटर किटल आहे. तर इकडे आहे असा मायक्रोवेव्ह ओव्हन आणि मायक्रोवेव्हचा खरंच खूप जास्त यूज होतो मला तर, म्हणजे का आपल्या भाज्या वगैरे काही गरम करायच्या असतील पटकन तर आपण याच्यामध्ये गरम करू शकतो. विहिकाला दूध प्यायचं असेल ना तरी सुद्धा ग्लासमध्ये याच्यामध्ये गरम पटकन गरम होतं अगदीच. सो त्याचा खरंच एकदम वापर होतो. आणि त्याच्यानंतर इकडे आहे डिश वॉशर. तर तुम्हाला माहिती आहे इकडे भरपूर म्हणजे सगळ्याच ठिकाणी ऑलमोस्ट डिश वॉशर असतात. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते थोडंसं की अशा प्रकारचा आहे डिश वॉशर. आणि त्याच्यानंतर किचनला लागूनच इथे एक असं मोठं असं कॅबिनेट दिलेलं आहे, जिथे मी काय काय ठेवलेलं आहे तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी तुम्हाला दिसत असेल इकडे आहे कॅलेंडर. सो मी आणलं होतं कॅलेंडर भारतातून, तर ते कॅलेंडर इथे लावलंय. तर वरच्या साईडला ना सगळे कुरडया, पापड जे काही मी आणलं होतं तर सो ते सगळ्या गोष्टी इथे वर ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर इकडे आपला मिक्सर आहे आणि मिक्सरचे दोन्ही भांडे आहेत इथे. त्याच्यानंतर इकडे असा छोटासा बॉक्स दिसतोय तुम्हाला, तर हा आहे मेडिकल बॉक्स आणि याच्यामध्ये सगळी विहिकाची वगैरे आणि आमची पण औषधं ठेवलेली आहेत.
सो इकडे ना खरंच खूप स्टोरेजसाठी मोठी जागा दिलेली आहे आणि भरपूर सामान याच्यामध्ये बसू शकतं. तर अशा सगळ्या गोष्टी मी इथे ठेवलेल्या आहेत. आणि किचनच्याच बाजूला इथे आहे राऊंड शेपमध्ये असा डायनिंग टेबल आणि हा डायनिंग टेबल आमच्यासाठी खरंच असं छान परफेक्ट आहे. इथे बसून आम्ही छान ब्रेकफास्ट एन्जॉय करतो, लंच एन्जॉय करतो, डिनर एन्जॉय करतो. आणि हा डायनिंग टेबल आम्ही असा बरोबर ह्या विंडो आणि डोअरच्या साईडला ठेवलेला आहे, जेणेकरून इथे बसलं ना की छान असा व्ह्यू पण दिसतो आणि मस्त बाहेर बघता बघता आपण छान आपलं जेवण जे आहे ते एन्जॉय करू शकतो. तर इकडे आर्टिफिशियल असे फ्लावर्स ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि नॉर्मल आपल्या ज्या चटण्या किंवा लोणचं वगैरे आहे ना, तर ते सगळे इथे ठेवलेलं आहे. सो अशा प्रकारे. आणि ह्या बरण्या ज्या आहेत ना, त्या इतक्या छान अशा क्यूट आहेत ना, सो त्याच्यामुळे मी याच्यात सगळं छान भरून ठेवलंय की दिसायला पण ते छान दिसतात इथे नाही का डायनिंग टेबलवर. तर येस, असं सगळं आहे. आणि ह्या डायनिंग टेबलच्या शेजारी इकडे अशी बाल्कनी आहे, पण बाल्कनी याला म्हणता येणार नाही, याला फ्रेंच बाल्कनी असं म्हणतात. सो फ्रेंच बाल्कनी म्हणजे आपण डोअर जो आहे तो ओपन करू शकतो, पण बाहेर अशी कुठली स्पेस नसते, त्याला इथेच लागूनच अशी रेलिंग दिलेली आहे. तर इकडे तर तुम्ही बघितलं किचन आहे, लिव्हिंग आहे आणि लिव्हिंगच्या इथे साईडलाच बरोबर इकडे आहे आपला बेडरूम, मास्टर बेडरूम. सो इकडे असा मोठा असा बेडरूम आहे, तेथे आम्ही डबल बेड असा ठेवलेला आहे. तर बेडरूमला मोठी अशी विंडो दिलेली आहे आणि त्याचबरोबर हीटर सुद्धा आहे. म्हणजे हीटर जे आहेत ना ते प्रत्येक रूममध्ये आहेत, हॉलमध्ये पण आहेत 3, प्लस अजून एक बेडरूम, आणि प्रत्येक रूममध्ये इथे हीटर्स असतातच, ते कंपल्सरी त्यांना द्यावेच लागतात, कारण तुम्हाला माहिती आहे इकडची थंडी खूप जास्त असते, एक्स्ट्रीम वेदर असतं इथे थंडीचं, त्याच्यामुळे हीटर हे कंपल्सरी असतो. आणि त्याच्यानंतर इकडे ना बेडच्या अगदी समोर तुम्ही बघू शकता मोठा असा मिरर आहे, जिथे आपण छान असे रेडी होऊ शकतो. म्हणजे कुठेही जायचं असेल ना तर मस्त आपण इकडे बसून वगैरे मस्त रेडी झालं की एकदम असा फुल लुक दिसतो ना. म्हणून मग मी ह्या वेळेस असा छान मोठा असा मिरर घेतलेला आहे फुल. बेडरूममध्ये ना एक छान वॉकिंग वॉर्डरोब आहे, तुम्हाला मी दाखवलं होतं. सो एक जस्ट लुक तुम्हाला मी दाखवते की वॉकिंग वॉर्डरोब आहे आणि इथे ओपन असं शेल्फ आहेत वॉर्डरोबमध्ये, जेणेकरून आमचे रेग्युलर जे ड्रेसेस असतात सगळे, सो ते आम्ही तिथे छान ठेवलेले आहेत. सो आमची ही जी बेडरूम आहे ना ती आम्ही एकदम सिम्पल ठेवलेली आहे, खूप असं त्याच्यामध्ये फर्निचर वगैरे नाहीये, एकदम सिम्पल लुक आहे. आणि त्यामुळे ना आमचा जो लॅम्प आहे ना इथला, तुम्ही बघू शकता इतका सुंदर लॅम्प आहे. सो तो खूप थोडासा साईजला मोठा आहे आणि आम्ही असा विचार केला की बेडरूममध्ये बाकी काही फर्निचर न ठेवता आम्ही फक्त हा लॅम्पच एक मोठा ठेवला, जेणेकरून बेडरूमलाच असा लुक जो आहे ना बेडरूमचा तो एक छान क्लासी लुक येईल. तर त्याच्यामुळे हा लॅम्प घेतलेला आहे आणि तुम्हाला मी ओपन करून दाखवते. सो आत्ता जो आहे ना तो हा क्लोज आहे आणि ओपन केल्यावर तुम्ही बघू शकता. सो ओपन केल्यावर हा लॅम्प असा दिसतो, जो आम्हाला बघितला बघितला एवढा आवडला ना की म्हटलं की आपल्या बेडरूममध्ये हा लॅम्प खरंच बेस्ट दिसणार आहे.
तर ही बेडरूम झाल्यानंतर तुम्हाला दुसरी बेडरूम दाखवते. सो चला, तर <laughs> मी का हाय करते, हाय. तर आपली इकडे आहे दुसरी बेडरूम, जिथे विक्रांत वर्क सुद्धा करतात. वर्क रूम पण म्हणू शकतो आणि एक दुसरी बेडरूम पण म्हणू शकतो. तर विक्रांत इथे बसून छान विंडो आहे बघा इकडे समोरच अशी मस्त, आणि <laughs> बाहेरचं छान वेदर बघता बघता ते त्यांचं काम पण छान करतात इथे बसून. आणि आता जस्ट त्यांचं काम संपलंय, त्याच्यामुळे ते म्हणले की चल आता आपण होम टूरचा व्हिडिओ शूट करूया छान. तर येस, असं इकडे आहे त्यांची वर्क एरिया. सो ही बेडरूम जी आहे ना, ही थोडीशी छोटीशी आहे, त्याच्यामुळे मग आम्ही इकडे डबल बेड न ठेवता सिंगल बेड असा एका साईडला ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. जेणेकरून कुठले गेस्ट वगैरे आले, इंडियातून कुठले गेस्ट आले किंवा तर त्यांना इकडे राहू शकतात ते इथे. आणि पुढे जाऊन जर विहिकाची पण इथे जर रूम करायची झाली तर ती पण चिल्ड्रन्स बेडरूमचं आपण कन्वर्ट करू शकतो पुढे जाऊन. सो तिच्यासाठी पण ही एक सेपरेट रूम होऊ शकते. तर असं इथे आहे. आणि इकडे आपला व्हॅक्यूम क्लीनर ठेवलेला आहे. तर येस, आणि ह्या जसं त्या बेडरूमला वॉकिंग वॉर्डरोब होता तसंच ह्या बेडरूमला सुद्धा आहे, पण इकडे आम्ही स्टोरेज रूम म्हणून त्याचा यूज करतो. सो तुम्ही इथे बघू शकता, इकडे आमच्या सगळ्या भारतातून आणलेल्या सगळ्या ज्या बॅग्स आहेत ना, त्या इथे आम्ही ठेवलेल्या आहेत. तर येस, अशी इथली बेडरूम आहे छोटीशी. तर प्रत्येक बेडरूममध्ये आणि हॉलमध्ये तुम्ही बघितलं असेल असे छान आहे ना आर्टिफिशियल प्लांट्स जे आहेत ना ते आम्ही इथे ठेवलेले आहेत, जेणेकरून छान फ्रेश वाटेल. आणि विक्रांत इथे काम करतात तर त्यांना पण असं बाहेर बघून किंवा असं छान डेकोरेट केलेलं असेल रूम तर ते छान फ्रेश वाटेल त्यांना पण. आणि मोस्ट ऑफ the Swedish घरांमध्ये ना विंडोजमध्ये खूप साऱ्या आर्टिफिशियल वस्तूच ठेवलेल्या असतात त्यांनी, आणि इतकं ते बघताना छान वाटतं, बाहेरून पण त्यांना बघताना छान वाटतं आपल्याला, आणि घरात पण एक फ्रेश वाटतं. तर येस, इकडे ते ठेवलेलं होतं, तुम्हाला दाखवलं. इथे एक आर्टिफिशियल ठेवलेला आहे फ्लावर्स, आणि सेम जे तिकडे बेडरूममध्ये आहे ना तेच इकडे पण असे हॉलच्या विंडोजमध्ये ठेवलेले आहेत. सो ते पण छान वाटतं बघायला, नाही का? सो येस, असं आहे आमचं घर आणि बऱ्याचशा वस्तू अजूनही पेंडिंग आहेत, अजूनही त्या घ्यायच्या आहेत आम्हाला. हळूहळू आम्ही त्या घेऊ आणि तसं तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करेलच मी. तर असं आहे आमचं घर. कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.
See you.
See you.
Flying kiss.